नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगती चळवळ. फलटण नगरपालिका निवडणुकीचा प्रचार आज सिगेला आहे. आपण आज मलटण या परिसरामध्ये आज जे उ न नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत किंवा त्यांचे जे कार्यकर्ते त्यांच्याशी बोलतोय. नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझं नाव शाम राऊत.
शाम राऊत. आपण काय करता?
मी आर्किटेक्ट आहे.
आर्किटेक्ट आहे. काय सांगाल, मलटणमध्ये कोणाचं वार आहे?
मलटणमध्ये सध्या तरी भाजपचं सगळं वार आहे.
भाजपचं आहे. तुमच्या शेजारी हे भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांचं नाव काय?
हे किरण राऊत.
ते कोण आहे तुमचे?
हे माझे मोठे भाऊ आहेत.
मोठे भाऊ आहेत. तुमच्या भावाच्या प्रचारासाठी आपण फिरताय का?
हो.
आज भाजपचं वार आहे तुम्ही म्हणताय इथं, पण नेमकं कशामुळं आहे?
भाजपचं वारं म्हणजे आम्ही जिथं जिथं जातोय प्रचारासाठी तिथे गेल्यावरती आम्हाला जो उदंड प्रसाद प्रतिसाद मिळतोय, त्याच्यामुळे आम्हाला आमची खात्री आहे की ह्यावेळेस आमची सीटं सगळी लागतील.
हम्म. प्रतिसाद मिळतोय. हा, सीट सभेला नाही. ही नेमकी कोण कोण तुमच्या ब
अख्ख्या अख्ख्या फलटणमध्येच वारं चालू आहे आता. आणि तुम्ही बघितलं असाल नाहीतर की इन्कमिंग पण आमचं चालू झालं आहे. भरपूर जण आम्हाला विकासासाठी विकासासाठी आमच्याकडे येत आहेत.
भाजपमध्ये खूप मोठे इन्कमिंग चालू आहे विकासाकडे. ह्या प्रभागामध्ये कोण कोण उभे आहे? तुमचे बंधू एक उभे आहेत
आमचे बंधू आहेत मंगलादेवी नाईक निंबाळकर म्हणजेच नानी आणि समशेरदादा आहेत नगराध्यक्ष.
नानी, हा ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. तुम्ही कोणाच्या नेतृत्वाखाली काम करताय?
आता आम्ही सगळे भाजपच्याच नेतृत्वाखाली आहे सगळे. आणि
भाजपचे जे नेते आहेत,
समशेरदादा आहेत आणि रणजितदादा आहेत आणि सचिन पाटील आमदार साहेब आहेत.
आमदार साहेब आहेत, या ठिकाणी आपण ज्यावेळेस घरोघरी प्रचाराला जात आहे त्यावेळेस लोकांच्या नेमक्या समस्या किंवा लोकांचा जो प्रतिसाद तुम्हाला उदंड मिळतोय हे ठीक झालं, परंतु लोकांच्या समस्या काय तिकडे
एवढ्या तरी आता मलटणमध्ये तर बऱ्यापैकी पहिल्या काम केलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे तुम्ही पण बघत असाल की बऱ्यापैकी एवढ्या काही समस्या असं नाही आहेत, शिल्लक राहिलेल्या नाही आहेत.
केलेलं आहे, शिल्लक राहिलेले नाहीत
कारण का रस्ता चालू आहे पुढे, तुम्ही बघाल रस्ता चालू आहे, रस्ता आहेत.
रस्त्याच्या, गटाराच्या, पिण्याच्या पाण्याच्या.
आतमध्ये पण पहिले चिखलाचे पहिले हे चिखलाचे रस्ते होते, आता सगळे डांबरीकरण आहे.
बर बर
पण ज्या काही राहिल्या समस्या असतील, पाणीचं थोडंसं प्रेशरचं काहीतरी म्हणतात काय काय जण, तेवढे तर बोललेले आहेत की सगळे आम्ही करून देतो म्हणून.
ओके. हा, एवढं सगळं तुम्ही सांगताय की इकडे चांगली विकास कामं झालेली आहेत. माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, विधानसभेचे जे आमदार आहेत सचिन पाटील, नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार सध्या समशेरसिंह नाईक निंबाळकर आणि आता नगरसेवक पदाचे तुमचे बंधू, ह्या सगळ्या टीमच्या मध्ये काम करताना तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला आनंदच वाटतोय की जे जे काम आता चाललं आहे आणि जे प्रगतीकडे चाललो आहे फलटण, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. माझे मित्र बरेच, माझे फ्रेंड सर्कल की फोन करतात, बाहेरचे बाहेर आहेत ते ते पण येतात की आम्ही येऊ का प्रचारात तुझ्यासाठी.
हम्म अरे बापरे, एवढं बाहेरून लोकांना म्हणजे यायला लागलं तुमच्याकडं.
<laughs> बाहेरून नाही येतात.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही विरोधकांचे पण लोक फोडताय, <laughs> मग काय शिल्लक ठेवताय का नाही विरोधाकडे?
<laughs> आता ते विकासाकडे येतात, आमचा असा विरोध नाही, विकास
अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या गटामध्ये म्हणजे विकासाकडे येत आहेत ते.
विकासाकडे.
आज विकासाचं तुम्ही स्वतः आर्किटेक्चर उच्च शिक्षित आहात, तुमचं विकासाचं विजन काय आहे?
विकासाचं काय, रस्ते मेन पाहिजेत सगळे.
रस्ते तर केले तुम्ही आता.
हा नाही, पण आता हे चालेल ते जे गावात करायचं आम्हाला, म्हणजे जे फलटण शहरासाठी, हा जे बाहेरून आता तुम्ही बाहेरून जे डी पी प्लॅन म्हणून आहे त्याच्यावरती जे बाहेरचे रस्ते पडले आहेत, जे फरंदवाडीपासून इकडे असा सातारा रोडला जोडणार रस्ता आहे, तो रिंग रोड, तो दादांनी सांगितलं की करणार आहे आपण तो तो त्याच्यामुळे बऱ्यापैकी डेव्हलपमेंट होईल की जी माणसं आता बारामतीकडे जात आहेत ती माणसं जरा बऱ्यापैकी थांबत्याल, फलटणमध्ये थांबत्याल.
अच्छा, फलटण सिटीमध्ये पूर्ण करायचे. हा, रिंग रोड हम्म करणार आहे. बर, तुम्ही स्वतः आर्किटेक्ट असल्यामुळं तुम्हाला त्या विकासाचं किंवा बांधकाम क्षेत्रातलं खूप नॉलेज आहे किंवा एक बांधकाम क्षेत्राविषयी जे आर्किटेक्चरचं जे सगळं नॉलेज आहे, बरोबर ना? मग तुम्ही स्वतः ज्यावेळेस फलटणमध्ये फिरता, फलटणची जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये व्यापाऱ्यांच्या खूप तक्रार आहेत की इथे व्यवसाय जो आहे त्याच्यामध्ये वृद्धी होताना दिसत नाही.
साहजिकच आहे, आत्ता आत्ता पहिली जी परिस्थिती होती की माणसं आता साधारण आपल्याला फ्लॅट घ्यायचं म्हणलं तरी आम्ही आता ज्यावेळेस बिल्डिंग डेव्हलप करत होतो त्यावेळेस फ्लॅटला गिऱ्हाईक अक्षरशः जाधववाडीत शंभरच्या वरती प्लस फ्लॅट शिल्लक आहेत.
अच्छा, हा
त्याच्यामुळे आता डेव्हलपर पण काय करतात की सिटीत शोधतात, का तर सिटीत गिऱ्हाईक तरी सापडेल त्यांना, नाही तर माणसं आता फलटणमध्ये घ्यायचं म्हणलं की ते डायरेक्ट बारामतीला जात आहेत की बारामतीला फ्लॅट घेतात, त्याच्यामुळे तिकडे रेट वाढतो इकडे.
हा ओके, हा बर, म्हणजे एक प्रकारचा जो
जर आपल्या इकडे डेव्हलप झाला, आता नुसता रस्ता जरी डेव्हलप झाला तो, तर त्याच्या रस्ता झाला की त्याच्या बाजूला हॉटेल होतील, काही होईल, हॉटेल जरी झालं तरी मार्केट येईल, त्याच्या शेजारी जिथून आता जिथे रान असेल त्या रानात समजा रस्ता गेला तर तिथं राहिलेली ती जागा सगळी डेव्हलप होईल, जागेची व्हॅल्यू वाढेल आणि त्याच्यामुळे मग सगळंच होईल.
प्लॉटिंग होतील, हॉटेल, हम्म हा जागेला व्हॅल्यू येते तिथे, निश्चित व्हॅल्यू येते.
आता ग्रीन झोनचं पण ते झोनचा थोडासा
डेव्हलपमेंट ह्या रस्त्यामुळे होतं. फलटणच्या आजूबाजूला पूर्ण जे रिंग रोड आहे ह्याच्यामुळं ह्या फलटणच्या जमिनीची किंमत वाढणार आहे.
वाढणार आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं, मी बाजारपेठेचा प्रश्न विचारला तुम्हाला की फलटणचे जे बाजारपेठेला कस्टमर किंवा एक मनी फ्लो म्हणतो फलटणमध्ये आणण्याचं जे काम आहे ते निकोप स्पर्धेनं होणं आवश्यक आहे.
हां,
फलटणमध्ये आपल्याला ही निकोप स्पर्धा होताना दिसते का?
आता तसं एवढं नाही सांगता येणार
निश्चितपणे. समशेरसिंह नाईक निंबाळकर हे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत ह्याच्याकडे तुमच्यासारखी तरुण पिढी एवढी आकर्षित का होते?
कारण का दादा म्हणजे एकदम जवळचा विषय आहे आमच्या, जवळचा विषय आहे आणि दादा म्हणजे आपला माणूस आहे, साधारण सहज सहज एखाद्याला उपलब्ध होतं.
जवळचा विषय, आपला माणूस आहे.
कधी तुम्ही जर गेला कधी बंगल्यावर तर दादा लगेच भेटतात, असं नाही की
मग विरोधक जे आहेत श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे का प्रचार करतात की ते आपला माणूस आहे?
आता ते माहित नाही, पण दादांचा कसं सा सामान्य माणसात मिसळणार माणूस आहे. कधी तुम्ही
दोघांमध्ये काय फरक वाटतो? दोन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत.
ते कधी बघितलंच नाहीत, कधी आम्ही भेटलोच नाही तर.
अच्छा, ते ना पाहिलाच नाही तुम्ही?
हा, भेटलोच नाही कधी.
फोटो तरी बघितला का?
फोटो बघितलाय.
फोटो बघितलाय फक्त. आणि समशेर दादा एवढे आपले का वाटतात तुम्हाला?
आपले म्हणजे ते कधी गाडी जरी दिसली आमची तरी कधी रात्री अकरा वाजता असो नाही साडे अकरा वाजता जरी समजा आम्ही चुकून भेटलो तरी माणूस थांबतो, उतरतो, विचारतो की काय चाललंय तुमचं, कधी असं म्हणजे सगळं.
हम्म, हम्म. अच्छा, एवढा अप्रोच आहे त्यांचा तुमच्याशी, अप्रोच आहे अप्रोच आहे आणि तुम्ही हक्कानं कधीही त्या माणसापाशी जाऊ शकता, तुमचे प्रश्न मांडू शकता.
आणि पहिल्यापासून आणि पहिल्यापासूनच आमचा अप्रोच आहे.
ते प्रश्न सुटतात, शंभर टक्के सुटतात, खात्रीने.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के सुटतात, खात्रीने.
धन्यवाद.